तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणी शेतकरी उत्पादक कंपनीची पाचवी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न. निपाणी भागाच्या आमदार शशिकला जोल्ले, माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी निपाणी मतदारसंघातील शेतकरी वर्गाचा विचार करून वेदगंगा शेतकरी उत्पादक कंपनीची 5 वर्षापूर्वी स्थापना केली. त्याला या भागातील शेतकरी बांधवांनी भरभरून प्रतिसाद दिला. या पुढील काळातही संस्था शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी कटिबद्ध राहणार असल्याचे संस्थेचे चेअरमन सिद्धू नराटे यांनी सांगितलं. वेदगंगा निपाणी शेतकरी उत्पादक कंपनीच्या पाचव्या वार्षिक सर्वसाधारण सभेप्रसंगी ते बोलत होते. मान्यवरांच्या हस्ते रोपास पाणी घालून कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. पुढे बोलताना नराटे म्हणाले, सभासद 1430, भाग भांडवल 14,30,000 असून केंद्र सरकारकडून 8 लाख शेतकऱ्यांचे भागभांडवल आहे. अहवाल साल अखेर नाममात्र नफा 1,23,447 नफा झाला आहे. चालू वर्षी शेतकऱ्यांच्या सोयीसाठी संस्थेकडून ड्रोनद्वारे फवारणी चालू केली आहे. तसेच जोल्ले दाम्पत्यानं कर्नाटक सरकारकडे पाठपुरावा करून आमच्या संस्थेला ऊस तोडणी मशीन सबसिडीमध्ये घेतलं आहे. हे मशीन हालसिद्धनाथ कारखान्याला ऊस तोडणीसाठी करार केला आहे. भविष्यात अण्णा वहिनी व सर्व संचालकांच्या मार्गदर्शनाखाली शेतीसाठी लागणारी खते, बी बियाणे आणि इतर साहित्य योग्य दरामध्ये उपलब्ध करून देऊ, असं त्यांनी सांगितलं. CEO Swapnil Mangsule यांनी अहवाल वाचन केल्यानंतर सर्व विषयांना सभासदांनी मंजुरी दिली. आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी मतदारसंघात विविध उद्योगांच्या माध्यमातून महिलांना रोजगार मिळाला असून नवीन उद्योग स्थापनेसाठी युवकांसह महिलांनी पुढे येण्याचं आवाहन केलं आहे. यावेळी व्हाईस चेअरमन महालिंग कोटीवाले, निरंजन कमते, श्रीकांत बन्ने, कृषी अधिकारी दीपक कौजल यांनीही मनोगत व्यक्त केलं. यावेळी संचालक किशोर हरदारे, संदीप सदावर्ते, सिद्धेश्वर पाटील, सुरेश शेट्टी, काकासाहेब पाटील, दिलीप चव्हाण, गिरिजा सौंदलगेकर, बाबासो म्हाळुगे, सुबोध शाह, शैलेंद्र पारिक, नगराध्यक्षा सोनल कोटडिया, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, राजू कुंदेशा, SS Dhavane, Vijay Raut यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. राजू कल्लोळे यांनी सूत्रसंचालन केलं. सुहास गुगे यांनी मांडले.
करून एक कृषी प्रिया म्हणून केलं, त्या माध्यमातून आपलं हे काम सुरू आहे तिथं. तुम्ही देखील हे बघून घ्या. तुम्ही पण करणार असाल तर आम्हाला संपर्क साधा. तुमच्या घरातल्या महिलांच्या नावावर एवढंच नाही, तुमच्या नावावर देखील हे करू शकताय.
हे प्राईम मिनिस्टर म्हणून मांगूरच्या स्लाइड चेंज सुरू केलं त्यावेळेला हे स्कीमचं माझ्याकडे कोंगनोळीची प्रियंका संकेश्वरे म्हणून आली आणि मी असं ती बिस्किट शिकली होती आणि बिस्किट हे पदार्थ जे शेतीमध्ये पिकतोय ना त्या पिकामुळेच बाय प्रोडक्ट म्हणजे तुम्ही ह्याचं उप उत्पन्न, हा म्हणजे जे आम्ही पिकतोय त्याचं उप उत्पन्न तयार केलं तर आम्हाला फायदा जास्त होतोय. आता तुम्ही ऊस पिकताय, ऊस साखर केलं तर ते चांगल्या किंमतीमध्ये पिकतोय, त्या पिकलेल्या वस्तू घेऊन आम्ही काहीतरी बाय प्रोडक्ट केलं तर त्याच्या माध्यमातून आपल्याला फायदा होतोय. ह्या दृष्टिकोनातून प्रियंका बिस्किट शिकली होती, ती माझ्याकडे आली आणि वहिनी मला 5-10 लाखाचं लोन पाहिजे म्हणून सांगितले, कारण बिस्किटचं ती मशिनरी घेणार होती. त्यावेळेला कर्नाटकामध्ये आमचं सरकार होतं, मी मंत्री होतो आणि अण्णा खासदार होते आणि त्यावेळेला तिला 10 लाख रुपये आम्ही मंजूर करून दिलं. मोदीजींच्याकडून 35% सूट मिळालं तिला, आपल्या केंद्र सरकारकडून 35% मिळालं. असेल रागी, रागी म्हणाल काय म्हणतात, नाचणं असेल, त्या पद्धतीचं जे शेतामध्ये पिकतोय त्याचं उप उत्पन्न तयार बिस्किट तिनं सुरू केली. आणि नंतर एक 6 महिन्यातच आली, वहिनी मला अजून लोन पाहिजे. तर आज प्रियंका 30 लाख लोन घेतली, 50% तिचं सबसिडी करून दिलं आणि फर्स्ट क्लास बेंगलोर टू मुंबई पर्यंत संकेश्वरी बिस्किट ब्रँड वरती तिचं बिस्किट विक्री व्हायला लागली. अशाच पद्धतीनं फास्ट मध्ये सांगतो, बिस्किट करतात, खारे बिस्किट करतात, कुरकुरे करतात, सांडगं करतात, बटर करतात, वरकी म्हणतोय ना आम्ही लहान असताना वरकी खात होतो, आता बंद म्हणा लागलो करते. आपल्याच पवनांना पाटील मांगूरचे त्यांचं डेअरी होतं आणि हे झाल्यानंतर त्यांनी पनीर आणि खवा करायला सुरू केला आणि त्यांना त्यांचं रोज किती
एक टन गोव्याला, एक टन
1 टन रोजचं गोव्याला सप्लाय होत आहे आणि हैदराबादला देखील सप्लाय होत आहे आणि ह्या स्कीम मधून ते देखील त्यांनी करून घेतलेलं आहे. राणी पाटील म्हणून आडीच्या ह्या भाकरी करायला, म्हणजे कडक भाकरी असतात ना, ते कडक भाकरीमध्ये आपण फक्त बाजरीची भाकरी आम्ही बघितलो होतो, ती जोंधळ्याची भाकरी पण कडक केली आणि मक्याची भाकरी पण कडक केली आणि आमच्याच ज्योती बाजार मधून आम्ही तिला विक्री करून देतोय. रोजचं 10,000चं भाकरी आपण विक्री करून देतोय आणि ती पण स्वतःच विक्री करून तिचा फायदा करून घेते. ही मंगल माता की खूप आवाज आहे, बोलो भारत माता की जय. तर धन्यवाद. जाता जाता
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.